वडिलांचं अफेअर, आर्थिक अडचण, त्यामुळे दिशाची आत्महत्या. मालवणी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये हा उल्लेख. सरकार बदलल्यानंतर रिपोर्ट मागे घेतल्याचंही स्पष्टीकरण. कोरटकरच्या सुनावणीला सुरुवात. सकाळी 8 वाजताच कोर्टात हजर केलं. कोरटकर विरोधात आंदोलनाचा प्रयत्न, पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट. विधिमंडळ समित्यांमध्ये मुंडे भुजबळ नाहीत. अजितदादांनी धनंजय मुंडेंना 4 हात लांब ठेवलं, तर छगन भुजबळ यांच्यापासूनही राखलं अंतर. विजय वडेट्टीवारांची लोकलेखा समितीच्या प्रमुखपदी नियुक्ती. महाविकास आघाडीमध्ये ठरल्याप्रमाणे समितीचं प्रमुखपद न दिल्यानं रोहित पवार नाराज असल्याची चर्चा. एकनाथ शिंदे गटाला अमित शहांच्या पलीकडे देश दिसत नाही, राऊतांचा टोला. बावनकुळेंच्या बेडरूममध्ये औरंगजेबाचा फोटो असल्याचाही आरोप. पत्नीची हत्या करून मृतदेह सुटकेसमध्ये भरला. कॉल करून सासरच्यांना दिली मर्डरची धमकी, तर पोलिसांनी ताब्यात घेण्याआधीच केलं विषप्राशन. भुसावळमध्ये 1 कोटी रुपये भरलेली बॅग सापडली. एकाला जागीच अटक, दुसरा आरोपी फरार. नोटा नकली असल्याची पोलिसांची माहिती. थायलंडमधील बँकॉक शहरामध्ये 7.3 रिश्टर स्केलचा भूकंप. इमारत कोसळतानाची दृश्य कॅमेऱ्यात कैद.